मित्रांनो नमस्कार, मी Sachinbhau Kadam, सांगली. रोज एक विषय यामध्ये आपलं स्वागत. आज 7 ऑगस्ट 2024. आजचा विषय आहे खोटं आश्वासन. मित्रांनो, आपल्या मैत्रीमध्ये काही मित्रांना अडचण आली तर मित्र आपल्याकडं मदत मागतात आणि काय लोकांना एक मुद्दाम सवय अशी आहे ती की जर त्यांना मदत मागितली तर उत्तरं कशी असतात, मी तुला नक्की देणार, माझ्यावर विश्वास ठेव, काळजी करायची नाही, माझा तू जिगरी यार आहेस, जिगरी दोस्त आहेस, काळजी करायची नाही, आणि तुझ्या अडचणीला मी नाही जबाबदार तर कोण जबाबदार, तुला पैसे मी देणार किंवा अन्य तुझी मदत मी करणार, तू कुणाकडे हात पसरायचे नाहीस मी असताना. एवढं सगळं त्याला आश्वासन द्यायचं. तो बिचारा विश्वास ठेवतो आणि ज्या दिवशी काम असतं त्याच्या आदल्या दिवशी पण तो आठवण करतो की माझं उद्या काम आहे, तरी पण म्हणतो उद्या सकाळी माय होणार. आणि उद्या सकाळी तो परत फोन करायला लागला की फोन बंद करायचा किंवा फोन उचलायचा नाही. मित्रांनो, याच्यासारखी वाईट गोष्ट कुठली नाही. एखाद्याच्या परिस्थितीची चेष्टा तुम्ही करू नका. तुम्हाला होत नाही तर नाही म्हणून सांगा, पण मित्रांनो कुणाची चेष्टा करू नका, कुणाला तोंडावर पडू नका, कुणाच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊ नका, एवढी मी कळकळीची विनंती करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आणि जर या जगामध्ये दुसऱ्याने पण असं वागू नये असं वाटत असेल तर माझा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती. पुन्हा एकदा या सचिनभाऊ कदमचा आपल्याला नमस्कार, धन्यवाद.